नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण करतोय एक सुंदरसा हा फ्लेमिंगो, जो कार हँगिंगमध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा उपयोगात आणता येतो. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे हे ब्लॅक, व्हाईट आणि हे पिंक. हे सगळे 5 नंबरचे मोती घेतले आहेत मी. तुम्ही 4 नंबरचे पण घेऊ शकता. त्यानंतर हा 40 नंबरचा धागा घेतलेला आहे. त्यानंतर ही लांब सुई घेतलेली आहे 11 नंबरची आणि ही कात्री. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. खूप सोपं आहे करायला. कसं करायचं ते मी सांगते. पहिल्यांदा एक 4चा चौकडा तयार करून घ्यायचा आहे आणि एक छानशी गाठ पाडून घ्यायची. 1 2 3 4 ओवायचे. आता याच्यामध्ये आतापर्यंत मी जवळपास 52 व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याच्यापैकी जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडंफार काही ना काही सांगत आली आहे. आता आपण सुरुवात करूया. याच्यामध्ये मोती वर्कमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या गोष्टींना सुरुवात करू की ज्यांनी आपल्या आर्ट पीसला खूप छान एक फिनिशिंग येते. तर या ठिकाणी मी जेव्हा गाठ पाडून घेते तेव्हा जेव्हा आपण मोती ओवून घेतो तेव्हा पहिल्यांदा काय करायचं, त्याच्यात डबल धागा ओवून अशी गाठ पाडायची आणि पुढच्या मण्यात घेऊन जायची. काठावर जेव्हा आपलं वर्क सुरू असतं तेव्हा त्या काठावर फिनिश करताना तो धागा पुढे 2-3 मण्यामध्ये घेऊन जायचा, नाही तर मग काय होतं की त्या ठिकाणी ढिलं पडायचं शक्यता असते. आता आपल्याला असे 4 चौकोन करून घ्यायचे आहेत एका पुढे एक. तर ते 1 2 3 4 करून घेऊ आपण. तर दुसऱ्या चौकोनासाठी आपल्याला काय करावं लागेल, 3 मोती ओवून घ्यावे लागतील आणि त्यानंतर परत 3 आणि परत 3. मी परत 2 करून घेते, मग त्याच्यानंतर पुढचं दाखवते. तर तुम्ही बघू शकता हा शेवटचा चौकडा केला आहे मी. आता हा ढिला पडू नये म्हणून काय करायचं, हा धागा परत एकदा गोल फिरवून घ्यायचा, कारण हा बॉर्डरवरचा असल्यामुळे ढिला पडतो आणि म्हणून मी हा धागा परत एकदा गोल फिरवून घेते आणि मग आपल्या पुढील डिझाईनला आपण सुरुवात करूया.
अशा पद्धतीने मी गोल फिरवून घेतला. आता ह्याच्यामधल्या ह्या तिसऱ्या मण्यावरती आपल्याला परत उभे असे 4 चौकोन करून घ्यायचे आहेत आणि मग पुढच्या डिझाईनला परत सुरुवात करूया. तर असे 4 चौकोन करायचे आहेत. आपण 3 नंबरच्या याच्यावरती करतोय. हा झाला एक आणि उभेच असे आपल्याला 4 करून घ्यायचे आहेत. आता ही सिंगल लाईन असल्यामुळे काय करायचं आपल्याला, हा धागा थोडासा टाईट ओढून घ्यायचा, कारण या ठिकाणी ते परत ढिलं पडण्याची शक्यता असते. तर हा झाला एक, त्याच्यानंतर हा दुसरा, असे आणखी आपण 2 करून घेऊ आणि मग पुढे जाऊ. हे 4 करून घेतलेत. आता आपल्याला एक परत पाचवा पण करायचं आहे. आता पाचवा चौकडा करून काय करायचं, त्याच्यावरती 3 वाढवायचे आहेत, म्हणजे एक या बाजूला वाढवायचा आणि एक त्या बाजूला वाढवायचा. त्यासाठी आपण असं करूया की पहिल्यांदा या पाचव्याच्या वर एक सहावा करून घेऊ आणि मग दोन्ही बाजूला 2 वाढवून घ्यायचे. तर हा एक कंप्लीट करायचा, 3 मणी घालून हा सहावा चौकडा करतोय आपण. आणि ह्याच्या दोन्ही साईडच्या मण्यावरती आपल्याला एक एक वाढवून घ्यायचा, इकडून वाढवायचा आणि एक तिकडून पण वाढवायचा. तुम्हाला मुद्दाम मी सोपी पद्धत सांगते आहे थोडी, जी करायला खूप सोपी जाते आणि लक्षात ठेवायला सोपी जाते. तर आपण सहावा चौकडा केला आणि त्याच्या आजूबाजूला एक एक चौकडा वाढवला. तर आता हा आपण एक या बाजूने वाढवतो आणि एक त्या बाजूने वाढवून घेऊ. हा या बाजूने पण परत एक वाढवून घ्यायचं आपल्याला. आता 3 नंतर काय करायचं आपल्याला, या ठिकाणी हा काठावरचा असल्यामुळे काय करायचं, हा धागा परत एकदा फिरवून घ्यायचा. आता हा आपण इथे आणूया. आता ह्या तीन चौकड्यांवरती काय करायचं आपल्याला, दोन आपल्याला बाहेर वाढवायचे आहेत. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपण याच्यावरती एक चौकडा करून घेऊ. आता हा धागा आपल्याला गोल फिरवून घ्यायचा इकडून. गोल फिरवला म्हणजे काय होतं की तो धागा पण टाईट होतो, प्लस डिझाईन जी वाकडी होते ती वाकडी होणार नाही. असं आपण धागा गोल फिरवून घेऊ. आता हे जे तीन केलेत आपण याच्यामध्ये 1, 2 आणि हा तिसरा, तर ह्याच्यावरती आपल्याला ह्या बाजूला दोन, या तीनवर तीन तर करायचीच आहे, पण ह्या बाजूला दोन वाढवायचे आणि ह्या बाजूला दोन वाढवायचे. तर आता आपण पहिल्यांदा ह्या बाजूचे दोन करून घेऊ आणि मग पुढे जाऊ. 1, 2 आणि 3. 3 मोती घालून आपल्याला हा चौकडा पूर्ण करायचा. आता आपल्याला परत पुढे पुढच्या मोत्यामध्ये सुई नेऊन परत एक या ठिकाणी करून घ्यायचं आहे. 1, 2 आणि 3. आता आपण काय करणार आहे, ही बाजू नंतर करूया. आपण कंटिन्यू पण करू शकतो किंवा नंतर पण करू शकतो. तर आपण कन्फ्युजन न वाढवता हा धागा घेऊन जाऊ इथपर्यंत आणि ही बाजू कंप्लीट करून घेऊ.
तसं करायला फार सोपं आहे पण लक्षात राहत नाही आणि म्हणून मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत या ठिकाणी सांगते आहे. तर ह्या ठिकाणी मी ही सुई घेऊन आली. आता या ठिकाणी हे इकडे 3 झालेत, आता इकडे पण 3 आपल्याला वाढवून घ्यायचे आहेत. हा एक म्हणजे 3 वर आपल्याला 3 प्लस हे वाढवलेले 2 प्लस हे इथले 3. आता आणखी आपल्याला 2 या ठिकाणी वाढवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता आपल्याला 3 मोती घालावे लागतील, कारण एका सिंगल मोत्यावरती आपण तो चौकडा करतोय, म्हणून या ठिकाणी 3 मोती घालावे लागतील. हा एक झाला आणि त्याच्यानंतर परत एक करायचा आहे. जेव्हा ही सिंगल मोत्याची लाईन संपली त्याच्यावर आपण 3 चौकोन केलेत आणि आता ह्या लाईनमध्ये मात्र 7 केलेत. 2 एका बाजूला वाढवले आणि 2 दुसऱ्या बाजूला वाढवले, असे 7 केलेत. आता हा धागा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. याच बाजूने आपण फिरवून घेऊ आणि वरच्या मोत्यामध्ये सुई घेऊन यायची. आता या ठिकाणी हा एक चौकडा सोडून द्यायचा आणि ह्या चौकड्यावर चौकोन करायचा आहे. या मोत्यावरती चौकोन करायचा आहे. त्याच्यासाठी धागा आपल्याला ह्या मोत्यामध्ये घेऊन यायला लागेल. तर हा धागा आपण त्या मोत्यामध्ये घेऊन येऊ.
हा आणला आपण धागा ह्या मोत्यामध्ये. आता ह्या मोत्यावरती आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि इकडे एक वाढवायचं आहे. चौकडे तेवढेच राहतील, पण हा सोडून देऊन इकडे एक पुढे वाढवायचं आहे. तर इथून करूया आपण सुरुवात. तीन तीन मोती पहिल्यांदा तीन मोती घालायचे. हा झाला पहिला. आणि आता इथून दोन दोन मोती घालून एक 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 चौकडा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला दोन मोती घालावे लागतील, एक आणि दोन. आता मी इथपर्यंत करते आणि पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. हे असेच कंटिन्यू करायचे आहेत, इथपर्यंत करते आणि मग पुढलं दाखवते. आता या ठिकाणी आपल्याला एक चौकडा वाढवायचा आहे. हा एक वाढवून घेऊ आपण. आता जो वाढवलेला चौकडा आहे त्याच्या डोक्यावरती एक करायचा. इथे तीन मोती घालावे लागतील, कारण यामध्ये सिंगल मोती वापरतोय. सिंगल मोत्यावरती करायचं आहे म्हणून तीन मोती घालायचे आहेत. आणि आता ह्याच्या पुढच्या मोत्यावरती या सिंगल मोत्यावर परत एक करून घ्यायचं आहे. हा आपला बॉडीचा पार्ट नियर अबाउट कंप्लीट झाला आहे. तर हा एक आपण करून घेऊ, मग मी पुढचा भाग दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा आपल्याला फिरवून आणायचा आहे. आता आपण हे दोन चौकडे ह्या दोन मोत्यांवर केले. आता हा मोती आपल्याला इथला सोडून द्यायचा आहे आणि पुढले चार मोत्यांवरती चौकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला धागा मग फिरवून घ्यायला लागेल. धागा फिरवून पुढच्या मोत्यामध्ये घेऊन यायचा आहे.
तर ह्या मोत्यावरती आपण आलो आहे. हा मधला एक मोती आपण सोडून दिला आहे, हा मोती सोडून दिला. आता ह्या मोत्यावरती आपल्याला 1, 2, 3 आणि 4 मोत्यांवरती आपल्याला 4 4 4 मण्याचा चौकडा, एक एक मणी असल्यामुळे आपल्याला आता इथे 3 मोती घालावे लागतील आणि हा चौकडा कंप्लीट होईल. हा एक चौकडा कंप्लीट केला आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा फिरवून घ्यायचा आहे आणि धागा फिरवून पुढच्या 3 मोत्यांवरती असेच 4 4चे चौकोन करून घ्यायचे आहेत. आता पुढे आपल्याला 2 2 मोतीच घालावे लागतील, कारण आपल्याजवळ 2 2 मोती अवेलेबल आहेत. 1 आणि 2, हा झाला 1, 2 झालेत. आता परत 2 करून घ्यायचे आहेत. तर पुढचे 2 मी करून घेते. 1 आणि सॉरी 2च घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला फक्त एक शेवटचा चौकडा करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला 2 मोती घालायचे आहेत आणि 2 मोती घालून हा पार्ट आपला इथे कंप्लीट झाला. आता ही नीडल आपल्याला ह्या इथल्या मोत्यामध्ये घेऊन यायची आहे, तर या मोत्यामध्ये मी घेऊन येते आणि मग तुम्हाला दाखवते. या मोत्यामध्ये घेऊन यायची. आता या चौकड्यावरती आपण आलेलो आहे. आता आपण मानेच्या भागाला सुरुवात करणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला 3 मण्याचा एक चौकडा ह्याच्यावरती करून घ्यायचा आणि एक पुढच्या मण्यावरही चौकडा करून घ्यायचा आहे. हा झाला एक आणि आता परत 2 मोती घालून दुसरा. परत अशा आणखी एक स्टेप आपल्याला अशीच करून घ्यायची आहे त्याच्यावरती.
Might Some cases it might cause because that columns metadata, MySQL data dictionary is not correct.
हो. मी जर ते सिंकमध्ये नसेल किंवा तो डेटा खराब झाला.
अशाच पद्धतीने आपल्याला पुढच्या परत दोन दोन करून घ्यायचे आहेत. तर ते मी करून घेते आणि मग पुढच्या स्टेपला वळू. आता आपण ह्या दोन दोनच्या 3 लाईन केल्या आहेत, 1 2, ही एक आणि ही एक. आता इथे एक चौकडा या इकडच्या बाजूने करायचा आहे. त्यासाठी आपण 3 मोती घालून घेऊ आणि 3 मोती घालून हा चौकडा इथे कंप्लीट करू.
करून पाहिलं तुम्ही?
आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच चौकड्यावरती परत एक चौकडा वर करायचा आहे. हा आपण सिंगल चौकडा केला. आता याच्या डोक्यावरती एक चौकडा आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी निडल ह्या सगळ्यात वरच्या मोत्यामध्ये घेऊन यायची. आता ह्याच्या डोक्यावरती आपल्याला एक चौकडा करायचा आहे. त्याच्यासाठी आपण 3 मोती घालू, 1 2 आणि 3. 3 मोती घालून हा चौकडा कंप्लीट करायचा आहे.
हो, ते डेटा डिप्लॉयमेंटच्या वेळेस
आता आपल्याला इकडच्या मोत्यामध्ये म्हणजे त्याच्या बॉडीच्या साईडने चौकडा वाढवायचा आहे, हा इकडे वाढवायचा आहे.
काल
तर त्यासाठी आपल्याला परत 3 मोती घालावे लागतील, 1 2 आणि 3. 3 मोती घालून परत हा चौकडा आपण पूर्ण केला आहे.
आपण ऑर्डर डिटेल
आता आपल्याला याच मण्यावरती, ह्याच चौकड्याच्या वरच्या मण्यावरती एक चौकडा करून घ्यायचा आहे. त्यासाठी परत 3 मोती घालायचे, 1 2 आणि 3. 3 मोती घालून हा चौकडा आपण पूर्ण करूया.
तर ॲटलिस्ट असं सेंड करू शकतो. पेंडिंगवर
हा एक पूर्ण केला. आता ह्या मोत्यावरती आपल्याला एक चौकडा करून घ्यायचा आहे.
या वरच्या मोत्यावरती एक चौकडा करू आपण. अगदी छोटासा भाग राहिला आहे आपला, त्याच्यावरती परत 3 मोत्याचा करून घ्यायचा आहे. 1, 2 आणि 3. 3 मोती घालून हा चौकडा आपण पूर्ण करू. आता आपल्याला या मोत्यावर करायचं आहे साईडच्या. आता मानेचा भाग झाला, आता आपल्याला फक्त डोक्याचा भाग करायचा आहे. तर त्यासाठी आपण ह्या मोत्यामध्ये एक काळा मोती घालतोय जो डोळ्याचा भाग आहे, आणि 2 मोती पिंक असे या याच्यावरती या मोत्यावरती करून घ्यायचं आहे एक. आता ह्याच्या डोक्यावरती एक परत चौकडा करून घेऊ आपण. हा झाला डोळ्याचा भाग. आता आपल्याला ह्या पिंक मोत्यात जायचं आहे, काळ्याच्या बाजूच्या पिंक मोत्यामध्ये. आता इथे आपण 3 पांढरे मोती घालून घेऊ. 1, 2 आणि 3. आता ह्या पांढऱ्या ह्याच्यावरती आपल्याला परत एक पुढे काळ्या मोत्याचा चौकडा करायचा आहे. हा आहे त्याच्या चोचीचा भाग. आता मंडळी थोडंसं या ठिकाणी ट्विस्ट असं आहे की माझ्याकडे काळे 6 नंबरचे 5 नंबरचे मोती नव्हते आणि म्हणून मी 6 नंबरच्या मोत्याचा उपयोग केलेला आहे. तुमच्याकडे 6 नंबरचे 5 नंबरचे मोती तुम्हाला काळे मिळाले तर ती उपयोगात आणा, पण चोचीचाच केवळ भाग असल्यामुळे किंवा मध्ये कुठेही डिस्टर्बन्स नसल्यामुळे आपल्याला 6 नंबरचीही मोती वापरायला हरकत नाही. उलट 6 नंबरचा मोती वापरल्यामुळे काय झालं की तो डोळा उठून दिसतो आहे त्याचा, आणि प्लस फ्लेमिंगोची चोच ही खूप जाड असते आणि म्हणून तिथंही फारसा प्रॉब्लेम गेलेला नाही. तर हा चौकोन आपण आता या ठिकाणी एक खालचा भाग, चोच ही खालती वळती असते आणि खूप मोठी असते आणि म्हणून आपण आता या ठिकाणी 3 मोत्याचा परत एक चौकोन करून घेणार आहे.
काळ्या मोत्याचा बघा, असा काळ्या मोत्याचा आपण चौकोन करून घेऊ आणि हा धागा पूर्ण मोत्यांमधून एकदा फिरवून घ्यायचा, कारण ह्या ठिकाणी मोती मोठे आणि वायर बारीक, त्यामुळे शक्यता आहे की ते ढिलं पडू शकतं. म्हणून ही वायर शक्यतोवर गोल फिरवून घ्यायची. वायर जर जाड असेल तर प्रश्न येत नाही, पण या ठिकाणी आपण 40 नंबरची वायर वापरली आहे म्हणून ती ढिली पडू शकते. म्हणून शक्यतोवर हे पूर्ण गोल फिरवून घ्यायची. तर अशा पद्धतीने हे आपण कंप्लीट केलं आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी की शक्य झाल्यास पूर्ण डिझाईनमध्ये आउटसाईडनी पूर्ण वायर फिरवून घ्या. हे जसे मोती दिसतात ना, ह्या मोत्यातून पूर्ण ही जी या ठिकाणी ही आउटसाईड आहे अशी असं पूर्ण गोल फिरवून घ्यायची वायर. किंवा एक आणखी हे सांगते मी तुम्हाला टीप की साधे सीडबीड्स जे असतात, सेम कलरचे सीडबीड शोधायचे मिळाले तर 11-0 वगैरे किंवा त्यापेक्षा थोडे मोठे असले तरी चालतात, आणि त्या सीडबीडनी ह्या गॅप भरून टाकायच्या. म्हणजे ही डिझाईन तुमची पूर्ण भरीव डिझाईन दिसते आणि ओळखायलासुद्धा येत नाही की तुम्ही काय कुठून घातलं आहे, कुठली वायर कुठून टाकली, पत्तासुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने हा आपला फ्लेमिंगो बर्ड तयार झालेला आहे. या ठिकाणी मी धागा पूर्ण बंद करते. आता तुम्हाला दाखवते, हा मी पूर्ण धागा फिरवलेला आहे. हा बघा कसा टाईट दिसतो, एकदम टाईट दिसतो. हा थोडा ढिला झाला आहे. हा धागा जर कम्प्लिटली फिरवला तर हे खूप सुंदर दिसणारी कलाकृती आहे. ह्याला Car hanging म्हणून सुद्धा उपयोगात आणता येतं किंवा तुम्हाला किचन म्हणून सुद्धा उपयोगात आणता येते. तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि लाईक करा, नक्की लाईक करा, कॉमेंटसुद्धा करा, जेणेकरून मला नवीन कलाकृती करायला प्रोत्साहन मिळेल. भेटूया अशाच नवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.